सर्व उपस्थित बंधू भगिनी, 20 तारखेला आपण संजय जगताप यांचं डाव्या बाजूच्या मशीनवरील वरून 4 नंबरचे चिन्ह, हाताचा पंजा, त्याच्या पुढील बटन दाबून त्यांना निवडून द्यावं अशा प्रकारचं आवाहन करण्यासाठी आम्ही सगळेजण आलोय. संजय जगतापच का, अनेक उमेदवार आहेत, पण रेसमध्ये काय म्हणजे एक नंबर आहे संजय जगताप आहे. संजय जगताप तरुण आहेत. इतर दोन जे उमेदवार आहेत ना 65च्या पुढचे आहेत. संजय जगताप purandar मध्ये राहतात, इतर उमेदवार mumbai मध्ये राहतात. तुम्हाला जर त्यांना भेटायचं म्हणलं mumbai ला जावं लागेल. संजय जगताप इथं राहतात, हा एक मुद्दा आहे. संजय जगतापकडं साधारण 3,500 ते 4,000 युवक काम करतात. मग बँक असेल, पतसंस्था असेल, शिक्षण संस्था असेल, इंग्लिश मिडियम असेल, सिल्वर जुबली असेल, 3,500 ते 4,000 लोकांना याने रोजगार दिला. एक आमचे झेंडे साहेब आहेत, 6 वर्षे इथं आले, त्यांचा ड्रायव्हर बाई असतो, कुणालाही इथं रोजगार नाही. दुसरे विजय शिवतारे, त्यांचा तर पहिल्यापासून ड्रायव्हर बाई आहे, खानसामा सुद्धा त्याचा बाई आहे, नेपाळी. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी साखर कारखाना काढला, तो नगरला नेला, नगरच्या लोकांना रोजगार दिला, purandar च्या नाही. अजून त्यांनी इथं इथेनॉलचा प्रकल्प एक काढलाय, त्याच्यामध्ये जेजुरीमध्ये 4 लोक आहेत, ती बाहेरची आहेत, purandar मधली नाहीत, purandar मधली नाहीत. या उलट अशोक टेकडेच्या काळात हडपसर ते जेजुरी रस्ता मंजूर झालता, रस्ता बंद पडला. त्यानंतर ह्यांनी कॉम्प्रोमाइज केलं, काय झालं तिथे कॉन्ट्रॅक्टरला त्यांना सरकारला माहिती. परंतु पालखी महामार्गाच्या माध्यमातून आदरणीय संजय जगताप, आदरणीय सुप्रियाताई यांच्या माध्यमातून हा रस्ता आता पंढरपूरपर्यंत जातोय. या रस्त्याच्या कडेच्या लोकांना कोणी पैसे देत नव्हते ॲक्विजिशनचे, परंतु संजय जगताप पैसे ज्यांना मिळाले त्यांनी त्यांना ठेवा. संजय जगताप आणि सुप्रियाताई यांच्या माध्यमातून व्यापारी पद्धतीने रेडी रिकनरच्या 5 पट रक्कम आपल्याला त्यांनी मिळवून दिली. आहे का यांना कुणाला माहिती आहे का? घेणं देणं आहे का? इथून पुढं निरेकडे रस्ता जातो, त्याची पत्र ताईंची पूर्वीची देत, पण कुणीतरी बरोबर चाललं म्हणायचं मीच केलं. खाली आमच्या पठारवाडीचे रस्ते PMRD मध्ये आमदारांचं पत्र आहे, सुप्रियाताईंचं पत्र आहे, मग आमच्याबरोबर चाललं म्हणजे तुम्हीच काम केलं का? तर दुसऱ्याच्या हाताला धरून काम केलं म्हणजे तुम्ही काम केलं नाही, काम हे आमदार आणि खासदार करीत असतो, म्हणून त्या ठिकाणी आपण संजय जगताप यांना मतदान करायचे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी लाडकी बहीण या माध्यमातून त्यांनी सांगितलं, आमच्या श्रीकांतनी एकदम मस्त त्याच्यावर विश्लेषण केलं. परंतु निवडणुकीच्या आधी दीड महिना घोषणा करायची, हे सरकार 2.5 वर्ष सत्तेवर आहे आपलं सरकार पाडून, आणि मग 2.5 वर्ष तुम्हाला नाही, खोटं आम्हीच दाखवायचं, मतं घ्यायची, हा यांचा धंदा आहे. तिसरी गोष्ट, गुंजवणी हा आमचा पाईप हालून पाडला, पुढचं दार उचलून झालं दार, पाईप हालून पाडला, पुढचं दार उचलून झालं दार. म्हणजे तसं थापा मारून कुठं पचत नसतं, तसा हा सोंगाड्या थापाड्या हे थापा मारतोय आणि त्या ठिकाणी तुम्हा आम्हाला फसवायचं काम करतोय. दुसरी गोष्ट, आपल्याला साड्या वाटल्या कुणीतरी, हं? आता तुम्हाला जर साड्या वाटल्या आपल्याला, ठीक आहे, काय द्याय नका, बहिणीला दिल्या, मग तुम्ही 10 वर्ष लय कामाचा डोंगर केला, फार मी काम केलं, मी फार प्रोजेक्ट केले, अमकं केलं तमकं केलं, का साड्या द्याव्या लागतात? हा तुमचा पराभव आहे, पराभव आहे. आणि त्या साडीच्या पदरावर स्वतःच नाव टाकणं इतकी गलिच्छ पद्धतीने यांनी साडी वाटप केलंय. आमच्या सामान्यातल्या सामान्य कुटुंबाच्या महिलेच्या घरामध्ये 10 ते 15 साड्या आता आहेत. पूर्वीच्या आमच्या महिला, आमची आई असेल, आमची आजी असेल, एक साडी जोडून वापरायच्या. आज तिथे वेळ नाही ना कोणाच्यावर. हा काय ह्याच्यावरतून आपण हे थांबलोय का? साड्या देताय, फसवताय, प्रलोभन दावताय, पाण्याचं सांगताय, निवडणूक आली की तुम्हाला सुचतंय, यायचं आठवडून. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही तुमची प्रकृती सांभाळा, कशाला फसवताय लोकांना, फसवू नका. आणि म्हणून ह्यांनी मगाशी सांगितलं, त्यांनी तो फुटीर जे शाना फुडली ना, त्याचं बीज मिरवलं. अरे असलं पाप तुम्ही केलं, पक्ष फोडाफोडीचं पाप. शिंदेला तिकडे नेलं, ajitdada गेले, परंतु ajitdada गेल्यानंतर ताई इथं उभा राहणार होत्या आणि ताईंची ज्या वेळेला उभ्या राहायच्या त्यावेळेला आमच्या सगळ्यांच्यावर असा प्रसंग होता की प्रत्येकजण चिंतेमध्ये होता, आता काय होणार सुप्रिया. ती वेळ ज्या वेळेला निवडणूक लागायची ती वेळ होती आणि पक्ष तर फुटला होता, ajitpawar तर विरोधात गेला होता, ताईंचं काय होणार, ताई निवडून येतील का नाही येतील असा गंभीर प्रश्न होता. अत्यंत अडचणीमध्ये आम्ही सगळे होतो. परंतु त्या काळामध्ये संजय जगताप सुप्रियाताईंचा धाकटा भाऊ म्हणून ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आणि आमच्या वाईट वेळेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी मदत केली.